अजित पवारांच्या सभेमध्ये गोंधळ. हे अहो पोलीस कोर्टात बोलू द्या. एक मिनिट, अरे बोलू द्या ना. थांबा थांबा जरा, तुम्ही माझा ऐका का.
मला 2 मिनिटं बोलू द्या दादा, मला बोलू द्या.
एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका.
दादा, मला ऐका तुम्ही.
एक मिनिट. त्यामध्ये काल तुम्ही थांबा हो. फक्त मगाशी आता कार्यक्रम सुरू होता, काही माझ्या दिव्यांग बांधवांनी थोडं तिथं हे केलं, आंदोलन केलं किंवा मागण्या केल्या. मी त्यांना समजावून सांगतोय.
बच्चू भाऊ आमच्या मोदी या ठिकाणी उपोषणाला बसले. आपण 26 जानेवारीला आता
हे थांबे, हे बोलू दे ना. हे अहो पोलीस कोर्टात बोलू द्या. एक मिनिट, अरे बोलू द्या ना. थांबा, ऐका, तुम्ही माझा ऐका.
मला 2 मिनिटं बोलू द्या दादा, मला बोलू द्या.
मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू. त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार. त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे. हा चला आता आता काल बाबा मुख्यमंत्र्यांनी स्वतः आमचे सिनियर मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना पाठवलं. टीव्हीलाही आलंय, ते दोघं बोलतायत. नंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूच्या फोनवर चर्चा केली, सगळं काही. आम्ही पण शेतकरी आहे ना, आम्हालाही शेतकऱ्यांची जाण आहे ना. त्याच्या संदर्भामध्ये एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्या देण्यापासून कुठेही बाजूला गेलेलो नाहीये. आज लाडक्या बहिणींना 65,000 कोटी रुपये आम्ही देतोय ना. माझ्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्यांना, वीज पंप वापरणाऱ्यांना 20,000 कोटी रुपये देतोय.
एवढे नाही, त्यांना 45,000 आणि इथं 20,000, 65,000 कोटी. हे करतोय आम्ही. इतरही गोष्टी आपल्याला करायच्या, त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. पण काही गोष्टी चर्चेत मार्ग निघत असतो, टोकाची भूमिका घेऊन मार्ग निघत नसतो. थोडस समंजस भूमिका घेतली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. त्याच्यामधले काय त्याचे मागण्या आहेत आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जाता येईल, हे करायचंच आहे. ते कसं टप्प्याटप्प्याने करायचं तेही आपण करणार आहोत.
गेल्या 7 दिवसापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी सुरू असलेले प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांचे आंदोलन अखेर शनिवार 14 जून रोजी त्यांनी स्थगित केले आहे. मंत्री उदय सामंत यांनी आंदोलनस्थळी राज्य सरकारच्या पत्राचे वाचन केले आणि त्यानंतर त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे. यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले की, सरकारने 2 ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी संदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही मंत्रालयात घुसू. आपण आंदोलन मागे घेत नाही तर ते फक्त पुढे ढकलतो आहे. येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. शेतकऱ्यांची पेरणी येणार आहे. ही पेरणी हुकली तर एक वर्ष हुकणार आहे. कधी पाऊस पडेल आणि कधी पेरणीवर जावे लागेल हे सांगता येत नाही. या आंदोलनाला सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार मानतो. सगळ्या जाती धर्मातील लोक इथे आले. येत्या काळात आपण प्रत्येक गावात सर्वपक्षीय, सर्व जाती आणि सर्व धर्मीय शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग समिती स्थापन करणार आहोत, असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, माझी तब्येत फार चांगली नाही. बच्चू भाऊ, तुम्ही अन्नत्याग आंदोलन मागे घेतले नाही तर आम्ही सगळे कुटुंबासोबत आत्महत्या करू, असे मॅसेज बऱ्याच कार्यकर्त्यांनी केले आहे. किमान 200 ते 300 मॅसेज माझ्या मोबाईलमध्ये येऊन पडले आहे. पाऊस कधी येणार आहे हे सांगता येत नाही. पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची मनधरणी करून आजचे हे आंदोलन तुर्तास स्थगित करतो आहे, असे ते म्हणाले.